संत केशवराज महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त तंब्बल अकरा क्विंटल महाप्रसादाचे आयोजन. जळगाव जामोद प्रतिनिधी. संग्रामपूर तालुक्यातील चांगेफळ बुद्रुक येथील संत केशवराज महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आज तीन डिसेंबर रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी हजारो भाविकांना अकरा क्विंटल महाप्रसादाचे वाटप करून संत केशवराज महाराज नगरी चांगेफळ बुद्रुक येथे मागील सात दिवसापासून ह. रामदास महाराज तायडे निरपूरकर यांच्या वाणीतून संगीतमय महाशिवपुराण कथा व सातही दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांनी गावातील वातावरण भक्तिमय झाले होते. कथेत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी दररोज महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. महाराजांच्या पालखी सोहळ्यात हजारो भाविक सहभागी झाले असून गावात ठिकठिकाणी रांगोळ्या काढून चांगेफळ गावात जणू पुन्हा आली दिवाळी. पालखी सोहळ्यात सहभागी होणाऱ्या भाविकांसाठी ठिकठिकाणी चहापाणी, पोहे आदी प्रकारची व्यवस्था गावकऱ्यांनी केली. दरम्यान आज मंगळवारी नगर प्रदक्षिणा करून हभप काळे महाराज रुधाना यांच्या काल्याचे कीर्तनाने या कार्यक्रमाचे सांगता करण्यात आली. मंदिरात आरती केल्यानंतर अकरा क्विंटल महाप्रसादाचे भाविकांना वाटप करण्यात आले. गावकरी व पंचक्रोशीतील नागरिक भाविक अशा हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी भाविकांचा उत्साह ओसंडून वाहत होता. गावकरी व टाळकरी व पंचक्रोशीतील सेवाधारी वृंद यांनी या सोहळ्यात धार्मिक कार्यक्रमात सहभाग घेऊन संत केशवराज महाराजांचे आशीर्वाद घेतले. यावेळी भाविकांची खूप मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती.